विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील 4.6 The Worth of a Fabric म्हणजे विणलेल्या कापडाचे मूल्य या पाठाचा पॉइंटर्स आज आपण सॉल्व करणार आहोत. सुरू करूया. क्वेश्चन वन आहे, Read the story silently. या ठिकाणी आपल्याला तोंडी काम आहे. आपल्याला दिलेली स्टोरी ही शांतपणे वाचन करायची आहे. क्वेश्चन टू पाहूया. Write a short note on Thiruvalluvar using the information given in the story. Thiruvalluvar हे जे तमिळ संत कवी होते, ज्यांचं या पाठामध्ये वर्णन आलेलं आहे, त्यांच्याविषयी आपल्याला शॉर्ट नोट लिहायची आहे, थोडीशी माहिती लिहायची आहे आणि त्यासाठी आपली ही जी स्टोरी आहे तिचं वाचन आपण सुरुवातीला केलेलं आहे. तर आपण माहिती लिहूया. Thiruvalluvar was a great Tamil saint poet who lived there many many years ago. तमिळनाडूमध्ये खूप खूप वर्षापूर्वी थिरुवल्लुवर हे महान संत कवी होऊन गेले. ते तिथे राहत असत, त्याला खूप वर्ष झाली. His teachings are given in a book named Thirukkural. या पुस्तकामध्ये त्यांचं जे शिकवणं आहे किंवा त्यांनी समाजाला जी शिकवण दिली ती सर्व लिहिलेली आहे. The book is greatly loved and respected even today. हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाला आजही अनेक लोक आदराने वाचतात, या पुस्तकावर प्रेम करतात. अतिशय चांगले असे शिकवण असलेले हे पुस्तक आहे. Thiruvalluvar was a textile weaver. आता थिरुवल्लुवर जे संतकवी होते ते कापड विणण्याचं काम करत असत. He wove beautiful fabric and saris and sold them in the market. आता ते काम काय करत असेल तर अतिशय सुंदर असा कपडा विणत असेल, साडी विणत असत आणि मार्केटमध्ये ते विकत असत. He never got angry. ते कधीही चिडत नसत. Never used bad words and never shouted at anyone. ते कधीही चिडत नसत, कधीही वाईट शब्दांचा, अपशब्दांचा उपयोग करत नसत आणि कोणावर कधीही रागवत नसत. He was a soft spoken person. अतिशय मृदुभाषी असे ते व्यक्तिमत्व होतं. He opened the arrogant young man's eyes by his teaching. आणि या पाठामध्ये एका तरुण गर्विष्ठ अशा माणसाने जेव्हा त्यांना त्रास दिला, तेव्हा त्यांनी आपल्या संदेशाद्वारे, आपल्या शिकवणीद्वारे त्या गर्विष्ठ माणसाचा गर्वहरण केलं, त्याला एक चांगली शिकवण दिली आणि त्याचे डोळे उघडले. अशा पद्धतीने थिरुवल्लुवर यांच्याविषयी आपण ही शॉर्ट नोट लिहिलेली आहे. क्वेश्चन थ्री पाहूया. Read aloud the speech in which Thiruvalluvar explains how the fabric was made. Present the process in the form of a chart. आता थिरुवल्लुवर यांनी या पाठामध्ये त्या तरुण माणसाला फॅब्रिक कशा प्रकारे तयार झालं याविषयी थोडी माहिती दिलेली आहे. तर ती माहिती आपल्याला इथे एक्सप्लेन करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला चार्ट तयार करायचा आहे.
तर फॅब्रिक कशा प्रकारे तयार होतं याचं जे पाठामध्ये वर्णन आलेलं आहे, त्याचा आपण फ्लोचार्ट इथे बनवलेला आहे. सुरुवातीला farmer grows cotton in the field. Farmer जे असतात, शेतकरी, ते आपल्या शेतामध्ये कापसाचं उत्पादन करतात, कापसाची निर्मिती करतात. त्यानंतर farmer picks cotton from each boll ground. त्यानंतर फार्मर जे आहेत ते कापूस गोळा करतात. यानंतर cotton goes for spinning. त्यानंतर कापूस जे आहे ते स्पिनिंगसाठी कारखान्यामध्ये पाठवलं जातं. त्यानंतर carder cards the cotton and spins it into long uniform threads. त्यानंतर कापसामधून आपल्या सरकी वगैरे ज्या बिया असतात त्या बाजूला काढल्या जातात आणि त्याच्यावर वेगवेगळी प्रक्रिया करून या कापसापासून लांब पातळ असा धागा तयार केला जातो. यानंतर threads are dyed carefully to give them lovely colours. त्यानंतर जे धागे असतात त्यांना वेगवेगळे कलर दिले जातात. यानंतर weaver weaves the threads and puts in beautiful designs. त्यानंतर विणण्याचं काम चालू होतं. तयार झालेले हे जे कापसापासून तयार केलेले धागे आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे विणून अतिशय सुंदर अशी नक्षी तयार केली जाते. The colourful fabrics are ready. आणि यानंतर अतिशय कलरफुल सुंदर असं कापड तयार होतं. पुढे क्वेश्चन 4 आहे, choose any one of the objects we use daily and find out how it is made. Present the information in the form of a chart. आता ज्याप्रमाणे आपण कापडाची फ्लोचार्टच्या साह्याने निर्मिती प्रक्रिया मांडली, तसंच आपण ज्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या वस्तू वापरतो त्यापैकी एखादी वस्तू निवडायची आहे आणि ती कशा प्रकारे बनवली जाते त्याचा आपल्याला फ्लोचार्टमध्ये इथे लेखन करायचं आहे. तर आपण मेकिंग ऑफ पेपर, कागद कशा प्रकारे तयार केला जातो ते पाहूया. Trees are cut by the saws and machines. सुरुवातीला कागद बनवण्यासाठी जे आवश्यक झाड आहे ते वेगवेगळ्या करवती व मशीन्सद्वारे कट केले जातात. त्यानंतर they are cleaned and made into logs of wood. यानंतर ते जे लाकूड मिळालेलं आहे ते अतिशय स्वच्छ केलं जातं आणि त्याच्या लांब फळ्या तयार केल्या जातात. The logs are taken to the paper factory. त्यानंतर ते जे लॉग्स तयार केलेले आहेत ते पेपर फॅक्टरी म्हणजे कागद बनवण्याच्या कारखान्याजवळ नेले जातात. The logs of wood are made into tiny thin pieces. आणि मग त्याचे छोटे छोटे लहान तुकडे केले जातात. The pulp is made from them. आणि त्यानंतर कागदाचा लगदा तयार केला जातो. त्या लाकडापासून लगदा तयार होतो. It is pressed and flattened in the heavy machines. आणि मग तयार झालेला जो लाकडाचा लगदा आहे त्याला खूप जड अशा मशिनरीमध्ये, यंत्रामध्ये दाबलं जातं आणि सपाट केलं जातं. Then it is dried with appropriate heat. आणि मग त्यानंतर याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो, तर तो अंश जाण्यासाठी या संपूर्ण लगद्यालापासून तयार केलेल्या ज्या पातळ पातळ शीट्स तयार होतात, त्या सर्वांना एक विशिष्ट हीट देऊन त्यांना कोरडं केलं जातं. Different types of paper sheets from writing and printing etcetera are made and sent to the market. आणि त्यानंतर शेवटी मग वेगवेगळ्या आकारामध्ये त्या कागदाचं कटिंग होतं आणि लिहिण्यासाठी किंवा प्रिंट करण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे कागद लागतात, त्या सर्व वेगवेगळ्या प्रकारांमध्ये त्याची विभागणी करून शेवटी तो कागद विकण्यासाठी मार्केटमध्ये पाठवला जातो. अशा प्रकारे दैनंदिन जीवनातील आपला कागद हा घटक घेऊन तो कसा बनवला जातो, तो इथे आपण फ्लोचार्टच्या माध्यमातून मांडलेला आहे. यानंतर क्वेश्चन 5 आहे, Retell the story in your mother tongue. या पाठामध्ये जी आलेली कथा आहे ती आपल्या मदर टंग म्हणजे मराठी भाषेमध्ये आपल्याला पुन्हा एकदा सांगायची आहे, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. हा कृतीयुक्त प्रश्न आहे. यानंतर सहावा प्रश्न आहे, Collect with the help of your teacher stories about the lives and message of saints that lived in Maharashtra. आपल्या शिक्षकांच्या मदतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये जे होऊन गेलेले महान संत आहेत, त्याच्यामध्ये संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, संत एकनाथ असतील, महाराष्ट्रामध्ये अनेक साऱ्या संतांची मोठी परंपरा आहे. तर या सर्व संतांपैकी कोणत्याही एखाद्या संताचे आयुष्य आणि त्यांनी काय संदेश दिला, हे त्यांच्या जीवनातील कथांच्या माध्यमातून आपल्याला इथे ती माहिती जमा करायची आहे. यासाठी आपल्याला शिक्षकांची मदत घ्यायची आहे, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर क्वेश्चन 5 आणि हे ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स आहेत, कृतीयुक्त प्रश्न आहेत. हे तुम्ही तुमच्या स्तरावर करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपला पॉइंटर्स या ठिकाणी पूर्ण होत आहे. या पॉइंटर्समध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.